नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. तर मकर संक्रांतीनिमित्त मी आई साहेबांसाठी खूप छान असे दागिने बनवले आहेत आणि ते सर्व हँडमेड आहेत, म्हणजे मी माझ्या हातानेच केलेले आहेत आणि बाजारात पण मिळतात, पण बाजारात मला पाहिजे तसे दागिने कुठं मिळाले नाही, त्यामुळे मी माझ्या हाताने दागिने तयार केलेले आहेत. तर हे संपूर्णपैकी हलव्याचे दागिने आहेत, म्हणजे तिळगुळाचे दागिने आहेत. संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे दागिने आई साहेबांना मी तयार केलेले आहेत. तर ते कशा प्रकारे तयार केलेले, काय केलेले आणि किती छान आणि किती मेहनत लागते यासाठी, ते पण बघायला विसरू नका. आणि खूप छान पद्धत आहे. जर तुम्हाला तुमच्या घरी आई साहेबांची मूर्ती असेल, भगवतीची कुठली तरी विग्रह असेल, त्या विग्रहाला तुम्हाला जर आई साहेबांना दागिने पाहिजे असेल तर माझ्याकडे पण अवेलेबल आहे. तुम्हाला ऑर्डरप्रमाणे बनवून पण देऊ शकतो मी आणि तुम्ही पण बनवू शकता. छान अशी पद्धती, खूप छान पद्धती तुम्ही शिकू पण शकता.
आत्तापर्यंत तुम्ही खूप सारे माझे व्हिडिओ बघितले असेल, खूप सारे शृंगाराचे आई साहेबांचे विविध असे शृंगारचे बघितले असेल. आता काहीतरी नवीनच आपलं म्हणजे 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे, तर व्हॅक्सची स्ट्रीप असती, त्याच्यावरती ग्लूगननी हे सगळं चिपकवायचं असतं आणि छान पद्धतीचं असं कापून घ्यायचं. जो आकार आहे त्या आकारानुसार. तर गोल आकाराचं कुंदन होतं, त्या गोल आकाराच्या कुंदनला गोलप्रमाणे कापून घ्यायचं आहे आणि कापताना तिळगुळ कापला गेला नाही पाहिजे, त्या प्रकारे कापायचं. किती छान दिसतंय बघा हे कापल्यानंतर, एकदम छान टिकली वाटते डायरेक्ट. त्यानंतर दोऱ्यामध्ये आहे ना दोरा, दोन दोरा घ्यायचा. दोऱ्यामध्ये आपण आधी मणी वाहून घेतले ते गोल्डन कलरचे, तर दोऱ्याचे दोन डबल दोरा घेतल्यानंतर आतमध्ये एक तिळगुळ लावायचा आणि नंतर तो जो मणी असतो एक, त्याने असं फिट करून घ्यायचं, म्हणजे तो तिळगुळ हलत नाही, दोऱ्यातून निसटत नाही. पण हे खूपच मुश्किल आहे, दिसतं खूप तेवढं सोपं नाही आहे. तिळगुळ पडण्याची शक्यता खूप असते, त्यामुळं इतकं फिट्ट करावं लागतं ना, आणि जास्त फिट्ट पण नाही करता येत. जास्त फिट्ट केलं की तिळगुळ तुटण्याची शक्यता असते. त्यामुळं एकदम सावधपूर्वक असं विणायचं असतं. ज्याप्रमाणे आपण वेणी विणतो त्याचप्रमाणे हा विणण्याचा कार्यक्रम इथं आपण सादर केलेला आहे. आणि करत असताना खूप म्हणजे खूप पेशन्स ठेवावं लागतात आणि एकदम लक्षपूर्वक करावं लागतं. एक जरी तिळगुळ सटकला तर वापस पूर्ण लेअर काढावी लागते, परत पहिल्यापासून विणावं लागतं.
आणि असं विणून झाल्यावरती अशी छान माळ दिसते, असं वाटतं रक्षाबंधनच्या राख्याचे की काय त्या. तर हे ठेवल्यावरती पुढं दोरा सोडावा लागतो. दोरा सोडला की ते नंतर चिपकवायच्या कामात येतात. आणि ते कुंदन आपण पहिले केलेले होते, तर त्या कुंदनवरती ग्लूगननी ग्लू लावून घ्यायचा आणि नंतर छान असं चिपकवून घ्यायचं. चिपकवल्यावरती असं दिसते बिंदी टाईप. तर आपल्या पूर्ण हाराचा एक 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 पार्ट आहे. त्याच्यानंतर आपण हाराचा पॅच बनवतो आहे खालचा. तो पॅचवरती पहिले माप घेतलं आणि पाहून घेतलं कसा पॅच बनवायचा आहे. त्यानंतर चिपकवून घ्यायचं तेच पॅच एका स्ट्रीपवरती. त्या व्हॅक्स स्ट्रीपवरती चिपकवल्यानंतर हे छान पद्धतीचं असं एकदम सावधपूर्वक करावं लागतं, कारण की ती जे आहे ना आपलं ग्लूगन, ती ग्लूगन हाताला चिपकते आणि असं दोरे दोरे दिसतात.
आणि हे पण सावधपूर्वक कापून घ्यायचं आहे, कारण की कापताना काय होतं, तिळगुळ कापला जातो. तिळगुळ कापला की लगेच तो एक तिळगुळ तिथून निसटतो. तर असं कापून घेतल्यानंतर ग्लूगनने परत आपले पॅचेस चिपकवायचे आणि त्याच्यावरती एक वॅक्सचा स्ट्रीपचा कागद लावायला विसरू नका, जेणेकरून ते फिट असतं. नंतर ते पण कापून घ्यायचं आपण. फिनिशिंग नंतर करता येते बारीक बारीक. आणि हा हार आपण जॉईंट करून घेतलेला आहे. जसं मंगळसूत्राची लेअर असते ना, गळ्यात पोत असते, त्याप्रमाणे आपण ही डिझाईन बनवलेली. आणि हे दिसताना जरी आता अनफिनिशिंग वाटत असलं तरी नंतरून ते खूप छान असं खूप सुंदर दिसतं. म्हणजे ॲक्च्युली मला आवडेल आणि माझी चॉईस तर तुम्हाला माहितीच आहे कशी आहे आणि खूपच सुंदर दिसतं हे. त्याच्यानंतर तुम्ही हार बनवू शकता, गंठण बनवू शकता, बांगड्या बनवू शकता, आपल्या इच्छेनुसार काय पण बनवू शकता. आता बघूयात आपण कसं वाटते ते.
तर तुम्हाला हे हलव्याचे दागिने कसे वाटले, कसे नाही ते मला सांगायला अजिबात विसरू नका.